नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आज आम्ही चाललो आहेत गावी, म्हणून आज आम्हाला खूप घाई आहे. आता आम्ही अचानकमध्ये आमचं ठरलं गावी जायचं, म्हणून आम्ही दर्शनासाठी चाललो आहे. दोन दिवसासाठी चाललो आहे, त्याची आमची पॅकिंग चालू आहे. आता आपण भेटू थोड्याच वेळात. बॅग भरून झाली आहे, आता डबा भरते. हे बघा गाडीत खायला. खूप उशीर झाला आम्हाला. सात वाजता आम्ही तिथेच होतो. आमची नऊची गाडी होती. मग आम्ही चर्चगेट फास्ट पकडली. चर्चगेट फास्ट पकडून आम्ही चर्चगेटला उतरलो. तिथून आम्ही टॅक्सी पकडली. टॅक्सी पकडून आम्ही सी एस टीला आम्ही दहा मिनटातच पोचलो. सी एस टीला पोचलो. एस वन कोच आमचा खूप मागे होता, ते शोधायलाच आम्हाला खूप वेळ गेला. आला आला आमचा एस वन आलेला आहे. आता आम्ही आमच्या कोचमध्ये चढत आहोत. आम्ही आमची सीट नंबर शोधत होतो. आहे माझ्याकडे. पायात सॉक्स घालते मी, कारण की थंडीने माझे पाय खूप गुडघे माझे दुखत असतात, म्हणून मी सॉक्स घालते. ॲक्च्युली आम्ही तीन तिकीट काढलेले, पण आमचे दोनच तिकीट कन्फर्म झाली. एक आम्ही वेटिंगमध्येच आहोत अजून बी. एक वेटिंग. जेवण करून घेणार आहोत. या फ्रेंड जेवायला. जेवण करून झालेलं आहे. आता आता आम्ही झोपायची तयारी करताय. आणि हे बघा निकिता, खूप थंडी आहे. हाय फ्रेंड, पोचलो आम्ही आमच्या घरी. आता खूप थंडी होती म्हणून काय पुढचा ब्लॉग करता आला नाही थंडीमुळे. तर आम्ही भेटू आम्ही नेक्स्ट ब्लॉगमध्ये.